आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
<laughs> कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरुबाळ माळी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. महाधुरळा यूट्यूब चॅनल आपण अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि केवळ कोल्हापूर जिल्हाच नव्हे, पश्चिम महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील उद्याच्या बातम्या आज पहा आणि त्यासाठी सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनल. आज आपण पाहणार आहोत कोल्हापूर जिल्ह्यातली अतिशय महत्त्वाची घटना, जी शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजित घाटगे यांच्या संदर्भात आहे. समरजित घाटगे भाजपमध्ये अनेक वर्षे होते, भाजपचे जिल्हाध्यक्ष झाले, पण विधानसभा निवडणुकीत त्यांना भाजपचं तिकीटच मिळालं नाही. त्यामुळं त्यांनी जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा देऊन थेट राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश केला आणि कागल मतदारसंघात त्यांनी झुंज दिली मंत्री हसन मुश्रीफ यांच्या विरोधात. पराभव झाला त्यांचा आणि त्यानंतर त्यांची पावलं वळू लागली महायुतीकडं, अशी चर्चा फक्त सुरू झाली. खरं तर आता 8 महिने झाले निवडणुका होऊन, त्यामुळे गेल्या 2-3 महिन्यात सातत्याने एक चर्चा आहे की समरजित घाटगे स्वगृही किंवा समरजित घाटगे शिवसेना एकनाथ शिंदे यांच्याकडे. तर ही चर्चा का झाली? तर गेल्या 8 महिन्यात त्यांनी अनेकदा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. यामुळे प्रत्येक वेळी भेट झाली की चर्चा सुरू होते की समरजित घाटगे जाणार भाजपमध्ये. आणि गेल्या आठवड्यात त्यांनी नेमकं एकनाथ शिंदे जे उपमुख्यमंत्री आहेत त्यांची भेट घेतली. 4 तारखेला झालेल्या या भेटीमुळं कदाचित ते एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश करणार का अशी चर्चा सुरू झाली. खरं तर मुळात त्यांनी अनेकदा सांगितले की मी अजित पवार जे उपमुख्यमंत्री आहेत, राष्ट्रवादीचे आहेत, त्यांची अनेकदा भेट घेतलेली आहे. त्यामुळे भेट झाली म्हणजे मी त्या पक्षात प्रवेश करतो का असं नाही. मुळात गेल्या 8 महिन्यात एकूणच महाविकास आघाडीचे अनेक नेते महायुतीच्या दिशेने जात आहेत. के.पी. पाटील हे तिकिटासाठी शिवसेनेत आले, उबाटामध्ये आले, पण पराभवानंतर त्यांनी थेट राष्ट्रवादीचा रस्ता धरलेला आहे. कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर जिल्ह्यातील अनेक महाविकास आघाडीचे नेते थेट महायुतीत प्रवेश करत आहेत. त्यामुळेच कदाचित समरजित घाटगे हे देखील महायुतीमध्ये जाणार किंवा भाजपमध्ये जाणार अशी चर्चा सुरू झाली आहे. या संदर्भात गेल्या 2-3 दिवसात प्रसार माध्यमात सातत्यानं बातम्या येत आहेत की समरजित घाटगे भाजपमध्ये.
समरजित घाटगे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत. या संदर्भात त्यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की मी आत्ता शरद पवार यांच्या सोबत आहे, विधानसभेपासून त्यांच्या सोबतच आहे, त्यामुळं अजूनही त्यांच्या सोबतच राहणार आहे. मतदारसंघातील काही कामांसाठी मी सातत्यानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबरोबरच उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेत असतो. भेट झाली म्हणजे माझा प्रवेश होतो असा नाही. त्यामुळे त्यांचा हा खुलासा स्पष्टपणे सांगतो की ते सध्या तरी कोणत्याही पक्षात म्हणजे भाजपमध्ये किंवा अथवा शिवसेना शिंदे गटात जाणार नाहीत. हाच त्यांचा मोठा निर्णय आहे. कारण यापूर्वी काही प्रयत्न झाले असतील, झाले तर, पण संजय घाटगे यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि समरजित घाटगे यांच्या भाजप प्रवेशाला ब्रेक लागला. खरं तर त्यांच्या ब्रेकसाठीच संजय घाटगेंचा प्रवेश घडवून आणला होता. बरेच दिवस तो तटला होता आणि अखेर संजय घाटगेंचा प्रवेश झाला. त्यामुळे समरजित घाटगेंचा प्रवेश आपोआप थांबलेला आहे. त्यांचे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे संबंध अतिशय चांगले आहेत. भाजपमध्ये असल्यापासून अनेक कार्यक्रमाला त्यांनी कागलमध्ये हजेरी लावली. याशिवाय विविध कामाच्या निमित्तानं, प्रकल्पाच्या निमित्तानं त्यांची सातत्याने भेट होत असते. यामुळे या स्नेहाच्या संबंधामुळेच कदाचित ते भाजपमध्ये जाणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. पण एकूणच सध्याचा मोठा निर्णय म्हणजे आपण कोणत्याही पक्षात जाणार नाही, आपण आहे तिथंच म्हणजे शरद पवार यांच्या सोबतच राहणार असल्याचा मोठा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. पाहूया हा निर्णय अजून किती दिवस टिकतो, कारण पुढच्या निवडणुकीला अजून तब्बल 4 वर्षे आहेत. 2029ची विधानसभेची निवडणूक ते कोणाच्या विरोधात लढणार तेव्हा ठरेल की ते कुठल्या पक्षात जाणार, कोणाच्या विरोधात लढणार. सध्या तरी फक्त चर्चा आहे ती समरजित घाटगे भाजपमध्ये, समरजित घाटगे शिवसेना शिंदे गटात. पण ही चर्चा केवळ चर्चाच असणार हे नक्की आहे. आपल्याला अशाच काही बातम्या हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.